पटकन घ्या, पाऊस आला.
हा बाबा.
पाऊस आला.
बघा, नमस्कार, Milind Ghate Comedy मध्ये आपलं सर स्वागत आहे. बघा, आम्ही आलेले आहे बघा बनसोडे साहेबाच्या घराची वास्तुशांती होती. बघा, आता पाऊस आलेला आहे या ठिकाणी. बघा, आता ओळख होण्यासाठी बघा हे आम्ही आहे ना हे व्हिडिओ बनवत आहेत. बघा बघा, हे हे तुमचं नाव सांगा. काय तुमचं? बघा, ही सर्व नांदेडचे ग्रुप आहे. बघा, नांदेडचे आहे सर्व. पाऊस आला. आम्ही अं, थोडक्यामध्ये आम्ही परिचयासाठी हा व्हिडिओ बनवत आहेत. बघा, हे आहेत बनसोडे साहेब आणि हे त्यांचे हे आहेत बघा मिसेस. म्हणजे या ठिकाणी बघा अं, विठ्ठल रुक्माईची जोडी आहे या ठिकाणी बघा. आणि इथे बघा, इथं अं, इकडे बघा राम, इथे इथे बघा राम लक्ष्मण आणि हे सीता ही जोडी आहे बघा या ठिकाणी. बघा, सीतामाईची बहीण बघा ही आहे इथं. बघा, या आकाश साहेब आणि हे तुमचं नाव?
जनार्दन बनसोडे.
जनार्दन बनसोडे. बघा, या ठिकाणी बघा राम लक्ष्मणांची जोडी आहे. बघा, या आयुष्यभर राम लक्ष्मण आणि अं, राम लक्ष्मण आणि सीता आणि हे सर्व विठ्ठल रुक्माईची जोडी दीडशे वर्षापर्यंत हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना कर.
वा रे वा.
बघा, वे- आपलं हे आमच्या पाठीमागे आहे ना समोर ते बघा इथं जगद्गुरु तुकाराम महाराज जे हे आहे ते देवस्थान आहे. आ, हे बघा, हे हे तुमची मुलगी आहे ना?
ते माझी मुलगी.
बघा, हे मुलगी, तुमचं नाव सांग बरं लवकर, पाऊस. हा, श्रीनिधी राजेश गायकवाड. ही नाही ना का जगामध्ये काहीतरी के- काय केली होती त्या?
आयुष्य सांग तुझं, सांग सांग तुझं.
नमस्कार. I S O exam दिली, जगामध्ये कितवा क्रमांक आला? नाईन हंड्रेड वन. बघा, जोरात टाळ्या वाज बघा नांदेडची. बघा, आता पुढे फर्स्ट यायला पाहिजे. बघा, आपण हा, तुमचं नाव सांगा ना. शिवाजी बनसोडे साहेब, तुमचा परिचय सांगा बघा.
माझं नाव राजेश हेबा गायकवाड, बनसोडे साहेबांचा भाचा.
राजेश बघा, हे पण नांदेड बनसोडे साहेबांचे भाचे आहेत. बघा तुमचे हे बघा, हे बघा, हा?
सेल्समन.
हे दोघ बघा यांचे मिसेस आहेत बघा. आणि बघा राम आणि सीताची जोडी बघा. हे बघा, आम्ही हे आमची मिसेस आहे मधुबाला घाटे, मी Milind Ghate. बघा, ही ओळखीसाठी हा कार्यक्रम घेतला होता. धन्यवाद. या, पाणी आलं, या या इकडे या. बघा, हा हा हा. हम्म पाऊसच आहे. बघा, पूजेकरी आहेत बघा, जेवण वाढलेले आहेत बघा सर्व. बघा, या ठिकाणी कार्यक्रम छान असा पाडलेला आहे. आता आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये आहोत.
काय पावसानं लय गडबड केली.
पुढून जा, पुढून पुढून आहे. दादा, काही पडेल याच्यात झाकून झाकायला पाहिजे ना.